मी प्रीती, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया महत्त्वाच्या बातम्यांवर. एकनाथ खडसे यांनी हनी ट्रॅप प्रकरणात अटकेत असलेल्या प्रफुल्ल लोढाचा एक जुना व्हिडिओ शेअर केला आहे. त्या व्हिडिओत लोढानं एक बटन दाबलं तर देशात हाहाकार माजेल असं म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी हनी ट्रॅपचे प्रकार घडायला लागले आहेत असं म्हटलंय. नुकतंच नाशिकचं एक प्रकरण आलं होतं, ज्याच्यात बहात्तर अधिकारी आणि काही लोक अडकल्याचं त्याची चौकशी सुरू आहे. दुसरं उदाहरण आता समोर आलं आहे. प्रफुल्ल लोढा म्हणून आमच्या जळगावातील जामनेरचा आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे, गिरीश महाजनांचा कार्यकर्ता आहे. त्यांच्यावर देखील एक गुन्हा दाखल झाला आहे. प्रफुल्ल लोढानं गेल्या वर्षी गिरीश महाजन आणि रामेश्वर नाईक यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली असं एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे.
भाजपचा कार्यकर्ता, गिरीश महाजनचा कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्याला आता दोन ठिकाणी अटक करण्यात आली, म्हणजे दोन ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. हा जो प्रफुल्ल लोढा आहे, ह्या प्रफुल्ल लोढाने गिरीश महाजन, रामेश्वर नाईक यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला एक तक्रार केली जवळजवळ एक वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी. माझं सरकारला एक निवेदन आहे की या सगळ्यांची सखोल चौकशी स्थानिक पोलीस करू शकणार नाही, कारण स्थानिक पोलिसांवर मंत्री असतील, मंत्र्यांनाच धमकी दिलं तर किंवा मंत्र्याचंच त्याचं नाव घेतलेलं आहे असं दिसत आहे. एकंदरीत याची चौकशी एस आय टीच्या माध्यमातून करावी, मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करावी, त्याचा महिला अधिकारी घ्यावा आणि यामध्ये जे गुन्हे आहेत, दाखल गुन्हे आहेत, त्यामध्ये दाखल गुन्ह्यांची चौकशी करायला सरकारला अगोदरच अडचण नाही. पण मुख्यमंत्री कार्यालयामध्ये एखादा माणूस रामेश्वर नाईक जो काम करतोय त्या ठिकाणी, तो धमकी देतोय की तुला मारून टाकू वगैरे, हे काही फारसं तितकं नाही. संभ्रम दूर केला पाहिजे.
मुंबईत दोन हजार सहा साली झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात आज उच्च न्यायालयाने बारा आरोपींची निर्दोष सुटका केली आहे. या साखळी बॉम्बस्फोटात दोनशे नऊ जणांचा मृत्यू झाला होता, तर आठशेहून अधिक जण जखमी झाले होते. मात्र उच्च न्यायालयाने या प्रकरणातील सर्व बारा आरोपींना निर्दोष सोडल्याने तपास यंत्रणांना मोठा झटका बसला आहे. दोन हजार पंधरा साली विशेष न्यायालयाने या प्रकरणातील बारा आरोपींना दोषी ठरवत पाच जणांना फाशी आणि सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. आरोपींनी या शिक्षेला उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. पोलिसांनी आपल्याला मारहाण करून जबाब नोंदवले असा आरोप प्रक-, या प्रकरणातील दोषींनी केला होता. माझ्या माहितीप्रमाणे यातील काही आरोपींना जन्मठेप आणि फाशीची देखील शिक्षा सुनावण्यात आली होती. मात्र आता हे सगळेच आरोपी निर्दोष म्हणून सुटल्याने एक नागरिक म्हणून नक्कीच मला जेवढं दुःख आहे तेवढं प्रत्येकालाच दुःख असेल यात शंका नाही, असेही ते म्हणाले. मात्र आता सरकारने या खटल्याची पुन्हा चाचपणी करून सर्वोच्च न्यायालयात अपील करावी लागेल, तसेच या निकालाचे मूल्यमापन देखील करावे लागेल असेही सरकारी वकील उज्ज्वल निकम म्हणाले.
सदरचं प्रकरण हे मी मुंबई सत्र न्यायालयात चालवलं नव्हतं किंवा मुंबई उच्च न्यायालयात देखील चालवलं नव्हतं, परंतु ही गोष्ट खरी आहे की दोन हजार सहा साली मुंबईचा रेल्वे साखळी बॉम्बस्फोट हा एक मोठा भीषण असा दहशतवाद होता. कारण बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला ज्या पद्धतीने मुंबई साखळी बॉम्बस्फोटमध्ये आर डी एक्स हे वापरण्यात आलं होतं, अत्यंत ज्वाला अत्यंत संहारक असं हे आर डी एक्सच होतं आणि अशाच प्रकारचं आर डी एक्स या मुंबईच्या साखळी बॉम्ब सा-, मुंबईच्या साख-, साखळी रेल्वे बॉम्बस्फोटात वापरण्यात आलं होतं. सकृत दर्शनी असं दिसतंय की या संपूर्ण खटल्यात म्हणजे मुंबई सत्र न्यायालयात पोलीस अधिकाऱ्यांपुढे जे आरोपींनी कबुली जबाब दिले होते, ह्या कबुली जबाबाच्या आधारावरती मुंबईच्या सत्र न्यायालयाने त्यांना शिक्षा ठोठावली होती. अर्थात हे कबुली जबाब पोटा कायद्याखाली नोंदवण्यात आलेले होते आणि हे कबुली जबाब आणि इतर काही तत्सम जो पुरावा होता, वैज्ञानिक पुरावा, यावरती मुंबई उच्च न्यायालयाने ते अस्वीकार्य मानलं आणि ते विश्वास त्याच्यावरती ठेवता येणार नाही इतकं ऑब्झर्वेशन मुंबई उच्च न्यायालयाने केलेलं आहे. अर्थात मुंबई उच्च न्यायालयाचा पूर्ण निकालपत्राचा अभ्यास करावा लागेल, पण एक गोष्ट मात्र खरी आहे की सरकारला देखील सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील करून ह्या निकालाच्या विरुद्ध स्टे मागावा लागेल. कारण मुंबईच्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये अनेक निरपराध लोक ठार झाले होते, त्यामुळे अशा रीतीने आरोपींची मुक्तता होणं, खटल्यातून त्याच्यामुळे खटल्यातील पुराव्यावरती विश्वास न ठेवणं न्यायालयाने, माझ्या मते ह्या गंभीर गोष्ट आहेत. याकरता शासनाला देखील हे निकालपत्राचं अवलोकन करून त्वरित सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करावं लागेल. नाही, असं आहे की ज्या पुराव्याच्या आधारावर मुंबईचं सत्र न्यायालय शिक्षा ठोठावतं तेच पुरावे जर उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कोणाची आहे? कायद्याचं विश्लेषण करण्यात चूक झाली का तपास यंत्रणेने चुकीचा पुरावा गोळा केला होता? यावरती ते काही जे पोस्टमार्टम व्हायचं असेल ते होईल यथावकाश, परंतु आज मुक्तता होणं माझ्या मते ही गोष्ट गंभीर आहे आणि मला खात्री आहे की सरकार या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात अपील त्वरित दाखल करेल.
आज उच्च न्यायालयाने बारा आरोपींची निर्दोष सुटका केली आहे. यावर बीजेपी नेता यांनी म्हटलं आहे की निश्चितपणे दोन हजार सहाचा तपास कायदेशीर प्रतिनिधित्व, न्यायालयीन मांडणी यात त्रुटी राहिल्या असतील, परंतु मुंबईकरांना न्याय हवा आहे. यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अपील केली आहे की चांगली तपास समिती स्थापन करून सर्वोच्च न्यायालयात लवकरच अपील दाखल केली जाईल, असं किरीट सोमय्या यांनी म्हटलं आहे.
एक सौ सत्तासी लोगों की मृत्यु हुई।
और नौ सौ चार लोग सीरियसली इंजर्ड हुए थे। एवरी ईयर उन्नीस साल से माहिम रेलवे स्टेशन पर जो स्मारक बनाया वह हम सब जाकर स्मरणांजलि देते हैं। अभी आठ दिन पहले ग्यारह जुलाई को रमेश नाइक, जिनकी सुपुत्री इसमें चली गई, उन्होंने श्रद्धांजलि देते कहा था हाईकोर्ट जल्दी फैसला सुनाएगा और सब फांसी के तख्त पर लटकेंगे। रमेश नाइक.
उच्च न्यायालयाच्या निर्णयावर शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते कृष्णा हेगडे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की दोन हजार सहा साली झालेल्या रेल्वे बॉम्बस्फोटातील आरोपींना निर्दोष सोडणे दुःखद आहे. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा AWAAZ INDIA MARATHI.